हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज संडे स्पेशल म्हटलं मेंदूवडे करायचा बेत होता, तर बघा छान असे क्रिस्पी असे मेंदूवडे केले होते आणि त्याच्यासोबत खोबऱ्याची चटणीही केलेली. बघू शकता तुम्ही, असे टम्म असे फुगलेले छान आणि क्रिस्पी झालेले खूपच आहे. तर आता हे कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मी 1.5 वाटी उडदाची डाळ घेतलेली, बघू शकता. 1.5 वाटी उडदाची रात्रभर भिजत ठेवायची आणि त्यात थोडीशी अर्धी वाटी तांदूळ टाकायचे. 1.5 वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ टाकायचे. तर रात्रभर ही डाळ भिजत ठेवायची, स्वच्छ धुवायची आणि मग भिजत ठेवायची. आणि आता बघा सकाळी ही छान अशी भिजलेली आहे डाळ, तर बघू शकता तुम्ही छान अशी भिजून झालेली आहे. तर आता आपण ही बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर सगळ्यात आधी थोडीशी पहिली मी ह्याच्यात ॲड करायचे मिक्सरमध्ये डाळ. ह्याच्यात पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे आणि पहिलं एकदा आपण फिरवून घ्यायचं आहे एकदा. आणि बघा फिरवून घेतल्यानंतर थोडी अशी जरा जाडसर वाटते, तेव्हा त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक आईस क्यूबचा तुकडा टाकायचा, बर्फाचा तुकडा टाकायचा आणि परत एकदा फिरवून घ्यायची ही डाळ. अशा प्रोसेसने तुम्ही सगळं बघा. आता हे आईस क्यूब टाकल्यानंतर बारीक करून घेतल्यानंतर छान असे बघा मऊ अशी झालेलं आहे बारीक पूर्ण बॅटर, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सगळी डाळ आपण बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता आता हे सगळं मी असं छान असं बारीक करून घेतलं आणि अतिशय सॉफ्ट झालेलं आहे, बघू शकता. तर आता ह्याच्यामध्ये काय काय आपण ॲड करायचं आहे बघा. हे खोबऱ्याचे मी बारीक ओलं खोबरं आहे, ओला नारळ असतो जे आपण चटणीला जो वापरणार असतो त्याचेच हे बारीक बारीक एक तुकडा ठेवायचा, बारीक बारीक चॉप करायचे आणि असे तुकडे टाकायचे. त्यानंतर अद्रक पण बारीक बारीक एकदम चॉप करायचं आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा तुमच्या हिशोबाने, ठीक आहे. जेवढं बॅटर असेल तेवढं मीठ तुम्ही ॲड करायचं ह्याच्यामध्ये, बघू शकता. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स पण ॲड करणार आहे. आणि हे बॅटर हाताने छान असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे घातल्यानंतर जेवढं तुम्हाला ढवळता येईल हाताने किंवा चमच्याने केलं तरी चालेल. हे बघा हे चिली फ्लेक्स आहे, तर रेडीमेड बाहेरून भेटतं किंवा तुम्ही घरी मिरची जरी बारीक केली खलबत्त्यात किंवा मिक्सरला लावून ॲड केली तरी चालते. तर पूर्ण असं बारीक पूर्ण करून घ्यायचं हे, ठीक आहे. बघू शकता तुम्ही छान असं हे बारीक झालेलं आहे मिक्स. आणि अशा पद्धतीने बॅटर पूर्ण मिक्स करायचं आहे हे बघा. आणि असं सॉफ्ट बनवायचं हे बॅटर मिक्स करून. आता हे बघितलं तुम्ही. आणि आता छान असं तेल गरम झालेलं आहे, छान असं बघा तुम्ही उकळी आलेली आहे. तर आता मी हे जी डाळीचा पळा असतो त्याच्यावर मी हे वडे ॲक्च्युली केले आहेत, बघू शकता तुम्ही छान असे. आणि ते म्हणजे का डाळीच्या ह्याच्यावर, कारण की त्याला आकार येतो. आपण हातावर करायला जातो पण ते व्यवस्थित होत नाहीत, काय नाही, थोडं वाकडे तिकडे, ह्याच्यात पण वाकडे तिकडे होतातच, जसे आपल्याला पाहिजे तसे येत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही रुमाल, ग्लासाला रुमाल लावला त्याच्यावर जरी केले तरी छान होतात वडे.
तर आता हे बघा, ह्याच्यात मी बनवले तर पटापट पटापट झाले डाळीच्या ह्याच्यावरती, तर मला ते आवडलं, मग म्हटलं ठीक आहे. आणि हाताने पण मी केलेले, पण ते ॲक्च्युली स्किप झाला आहे तो व्हिडिओ, त्याच्यामुळे हाताने पण मी डायरेक्ट पण केलेले, पण ते थोडे जरा मग वाकडे तिकडे झालेले त्याच्यासाठी. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपण हे सगळे आता वडे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि असे छान असे फुगतात पण ते, बघू शकता तुम्ही. बघा, आता फुगून वरती असं आलं आहे टम्म असं फुगून. अशा पद्धतीने सगळे आणि फ्राय करताना पण अतिशय व्यवस्थित आणि छान असे गोल्डन रंगापर्यंत फ्राय करून घ्यायचेत. बघा, बघू शकता याचा कलर पण तुम्ही, छान असे हे फ्राय झालेत. आणि त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी, तुम्ही सांबार वगैरे पण बनवू शकता, पण आता हे जास्त करून मेंदूवडे सांबारात माझी मुलं खात नाहीत, त्यांना खोबऱ्याची चटणी आणि मेंदूवडेच लागतात. तर खोबऱ्याची चटणी आणि सांबार, खोबऱ्याची चटणी आणि मेंदूवडे ते खातात आवडीने. तर ही कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही संडे स्पेशल काय बनवलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye.